हे पहा अंबादास, या
मला बोलू द्या मारुती बाबा, माझं बोलणं ऐकून घ्या आता. हे बाहेर जा रे. हे बघा, तुम्ही दूध डेअरीचे चेअरमन झाले ते कशामुळं? आमच्या सपोर्टमुळे झालेले आहेत.
हे पहा हे.
नाही नाही, आधी माझं ऐकून घ्या आता. तुमचं सारखं ऐकून घेतलंय आम्ही, आता माझं ऐकून घ्या. तुमचे सगळे धंदे कळलेले आहेत आम्हाला, कळलं का? हो, तुम्हाला आम्ही सपोर्ट कशासाठी केला? डेअरीचं चेअरमन होण्यासाठी. का तुम्ही आमचा फायदा कराल? तुम्ही आमचा फायदा करून दिला, आम्ही नाही म्हणत नाही, पण त्यावेळेसच आपल्या एक दोन तीन चार गोष्टी ठरल्या होत्या, त्या आता रिपीट करीत नाही मी. पण तुम्ही दिलेला शब्द पाळलेला नाहीये. हो,
अरे बाबा, टँकरमध्ये एक इंची पाण्याचा आणि दोन इंची दुधाचा नळ चाललाय, आणखीन किती हात मारणार? राजकारण करायचं, माणसं सांभाळायची, नुसतं हापसून चालत नाही. आता वरच्या साहेबाला सांभाळू की तुम्हाला सांभाळू? शेळीच्या शेपटावानी झालंय, लाज बी राखता येत नाही, माशा बी हाकता येत नाही.
ते आपल्याला काय माहित नाही. आम्हाला आमच्या फ्युचरचा विचार करावा लागेल. तीन वर्ष तुम्ही चेअरमन राहणार, दोन वर्ष डेअरी आमच्याकडे देणार असं ठरलेलं आहे, आणि असंच करायचं. हो,
जमल असं वाटत नाही. जसं चाललंय तसं चालू द्या, पुढे मागं पाहू.
नाहीच जमत का मग? हो,
नाही जमणार.
दूध डेअरीत किती मेंबर आहेत?
सगळे मिळून पस्तीस, आपले बारा.
सगळे मेंबर गाड्यात कोंबा आणा इकडं. डेअरी ताब्यात घ्यायची. आता दाखवतो मारुती बाबाला त्याच्या माईचा शाना त्याच्या.
ते मारुत्याचे किती धरले रे? दहा. आणि आपले पाच कुठे आहेत? बर, आप्पा करावं लागतं असं राजकारणात. आता तुम्हाला माहित नसल्यासारखं का म्हणून करू लागले? नाही नाही, तुम्ही सपोर्ट केला पाहिजे ना मला. हो,
अहो मला अवतावर ना घेऊन आलात तुम्ही.
भाऊ कापड तुझं सण उचलून आणलं.
अहो मी तर बाजारात चाललेलो, मला तिथनं उचललं.
अहो तुम्हीच काय ते बघा.
गडबड करू नका, गडबड करू नका. समद्यांची बैजार व्यवस्था होईन. पाहुणचार घ्या, काय लागल ते मागून घ्यायचं. आपलंच घर समजा. हो, मारुती बाबापेक्षा जास्त करू आपण. काय दिगंबरराव, लाजायचं नाही काय मागायला. सगळ्यात मिळून एक आकडा ठरवून टाकू. हो, तुमचं कल्याणच आहे ना, तुमचा आपला फायदा करून घ्या. हो ताई.
अरे अप्पा, काय चालवलंय आंब्यानं? हा, नाही तुम्ही मध्ये पडायला नको का मग?
मला आत्ताच्या आता घरी जायचंय.
यशवंतराव, यांना तसंच आणलं काही सादरा बिदरा घाला, जा त्यांना घरी सोडून या जा.
हा भाऊ, या या इकडे चला. जायचंय तुला, जायचंय तुला, बोल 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 बोल, जायचंय तुला, बोल बोल, हा बोल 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 बोल, जायचंय जायचंय.
जाऊ दे, आपण काय टेन्शन घ्यायचं, आपण नाही लक्ष द्यायचं तिथं, काळजी करू नका. हो, तुम्हाला काय लागेल ते मागून घ्यायचं. <laughs> बसा तुम्ही, का तुमची सोय करू? जाऊन यायचं का?
नाही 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 नाही,
बरं पाठवतो पाठवतो, बसा, चला बसा बसा.
जायचंय जायचंय जायचंय.
नको नको नको.
ए बाजूला होतो.
काय म्हणायला लागलाय, जायचं घरी?
नाही जाणार बोलतो.
<laughs> त्याच्या आईला सुधरत नाहीत रे. फार नाही ना मारला?
नाही.
नीट ठेवा इलेक्शन पर्यंत त्याला.
भाऊ भाऊ
हा, तुला कोणी फोडला रे?
मारुती भाऊने. त्याने त्याने आपले पाच मेंबर पडलेत भाऊ.
कुठल्या साईडला गेलेत?
शिर्डीला.
हे पिंट्या, त्याला दवाखान्यात घेऊन जा, जा.
हा भाऊ.
त्याच्या माईचा घो, त्याच्या दोन चार मुर्दे पाडावं लागतात काय? धरा एकालाही सोडू नका.
पकड पकड बाबा, तिकडून जा, तिकडून जा. हा, घे घे त्याला, घे घे घे.
शाबास यशवंतराव. तंगड तोड त्या सुदामरावचं. त्याच्या माईचा हा ना सगळे निष्ठावंत. या माईचा मारुती बाबा बसवा. चलाय. <laughs> चालून द्या, चालून द्या. हा? अरे काय नौजवान गडीन कोंबडी सर वय. <laughs> या बा अविश्वासाचा ठराव यशस्वी झालाच पाहिजे. पळून जायचं नाही, पाठ फिरवायची नाही, फंदा फितुरी करायची नाही. हो, काय पाहिजे ते घ्या. हाय मी आज इथंच. काय तात्या, काय एवढे ड्या पडले वय? अजून तो बाटली सरायची. काय लागन ते घ्या, आनाकानी करू नका. अय, इकडे दे. अरे पिशवी तर धड आणायची ना रे रताळ्या. आहे ना, पन्नास पन्नास आहेत सगळेजण घ्या. यशस्वी झालो तर आणखी जास्तीच काय करू. हो.